Mulnivasi जय उलगुलान. आज पुणे जिल्ह्यात रांजणगाव येथे राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद व राष्ट्रीय आदिवासी छात्र संघाचं कर्नर मीटिंग घेत आहे. तर मित्रांनो, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद आणि राष्ट्रीय आदिवासी कर्मचारी संघाचं 11वं संयुक्त महाराष्ट्र राज्य अधिवेशन 1 ऑक्टोबरला 2024ला किनवट नांदेड येथे होऊ घातलं आहे. तर या संदर्भात आपलं पुण्यातून कार्यकर्त्यांना कसं घेऊन जायचं, काय प्लॅनिंग आहे, त्या संदर्भात आपण ही मीटिंग आपण नियोजन केली आहे. का की मित्रांनो, जे आदिवासींची जी परिस्थिती आहे, का की आपण आज इथे जमलेलं आहे ते सगळे हे आदिवासी समाजातले विद्यार्थी आहे आणि विद्यार्थ्यांची जी समस्या काय निर्माण झाली आहे त्या विषयावर आपण थोडक्यात आपण आज या कर्नर मीटिंगमध्ये चर्चा करणार आहोत. का की मित्रांनो, आपण सगळे काय इथे जमलेले विद्यार्थी आहे ते सगळे खानदेश नंदुरबार जिल्ह्यातून पुणे या ठिकाणी MIDCमध्ये आपलं स्वतःचं फॅमिलीचं किंवा परिवारांचं उद्धार करण्यासाठी आपण छोटा मोठा एक बिझनेस किंवा एक जॉब करतो आहे आणि जॉब करण्यासाठी आपलं उद्दिष्ट किंवा आपलं स्वप्न पूर्ण होणार नाही असं आपल्याला दिसून येत आहे. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला जे सामाजिक राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद सामाजिक संघटना आहे त्याचं उद्दिष्ट आणि विचारधारा आणि पुढचं काय राजनीतिक ते काय प्लॅनिंग आहे ते तुम्हाला इथे मी थोडक्यात सांगू शकतो. का की मित्रांनो, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद हे देशभरामध्ये 31 राज्यामध्ये संघटनचं काम कार्यरत आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा 22 जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदचं नेटवर्क आहे आणि काम चालू आहे. तर मित्रांनो, गेल्या वर्षी राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदचं महाराष्ट्र राज्य अधिवेशन 10वा नाशिक येथे संपन्न झालं आणि त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा 11वं महाराष्ट्र राज्य अधिवेशन नांदेड येथे संपन्न होत आहे. का की मित्रांनो, जे काही आपली समस्या आहे आणि जे समस्या सोडवायची असेल तर आपल्याला सर्वप्रथम आपल्याला संघटित शक्ती किंवा आपली समाज आहे त्यांना जागृत करावं लागेल, त्यांना प्रबोधन करावं लागेल आणि प्रबोधन करूनच आपल्या समाजाला जागृत होऊ शकतो आणि त्याच्या माध्यमातून आपला समाज जागृत झालं की राष्ट्रीयव्यापी जन आंदोलन किंवा संघर्ष करू शकतो. त्यासाठी मित्रांनो, जे राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदचं महाराष्ट्र राज्य अधिवेशन होऊ घातले त्याच्यामध्ये आपल्याला 4 विषय आहे, त्याच्यावर चर्चा महत्त्वाची चर्चा होणार आहे आणि त्या विषयावर आपल्याला महत्त्वाचं मार्गदर्शन भेटणार आहे. तर मित्रांनो, आदिवासी हा एक जंगलात निवास करत होता. जंगलात निवास करण्यानंतर ही आदिवासींचं जे काय बाबासाहेबांनी 1950ला आपल्याला संविधानानुसार आपल्याला अधिकार भेटले, ते आजची परिस्थितीमध्ये जे अधिकार आहे ते झिरो झाले आहे. आणि आपल्यासारखे युवांना, बेरोजगारांना आपलं गाव, जिल्हा सोडून काही परदेशीमध्ये जाऊन आपल्यासारख्या विद्यार्थ्यांना जॉब करावा लागतो आहे किंवा कोणाच्या हाताखाली आपल्याला काम करावं लागतो आहे. का की मित्रांनो, आपण एवढं एज्युकेशन घेतलंय, काही लोक ग्रॅज्युएशन आहे, काही लोक D.Ed. B.Ed. झाले, काही लोक 10वी 12वी आहे आणि आपण हे एवढं शिक्षण घेऊन सुद्धा आपल्याला नोकरी भेटत नसेल तर याच्यापेक्षा गंभीर समस्या नाही आहे. त्याचं मूळ कारण आहे मित्रांनो, 1992मध्ये काँग्रेसने उदारीकरण, खाजगीकरण असं LPG cess याच्या माध्यमातून आपली जी काही नोकरी आपल्याला मिळणार होती, ते नोकरी 1992चा कायद्यामध्ये ती झिरो करण्यात आली. आणि त्याचप्रमाणे 1996मध्ये काँग्रेसच्या माध्यमातून पेसा कायदा भारतात आणला आणि लागू केला. त्याच्या माध्यमातून सुद्धा आपली जे पाचवी आणि सहावी अनुसूची किंवा जे आपल्या संविधानानुसार जे आपल्याला अधिकार होते, ते सुद्धा ते पेसाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोचू दिलं नाही आहे आणि आपल्या लोकांना पेसाच्या माध्यमातून मूर्ख बनवण्यासाठी काँग्रेसनं षडयंत्र केलं आहे. का की मित्रांनो, काँग्रेस BJP जे हे मुळातून एकच आहे. का की काँग्रेस स्थापना करणारे सुद्धा लोक फॉरेनचे आहे, विदेशी लोक आहे आणि हे जातीवादी लोक आहे, ज्यांनी आदिवासींना भारत देशामध्ये 801 जातीमध्ये आपल्याला जातीचा बंटवारा केला आहे आणि जातीचा बंटवारा करून या लोकांनी आपल्यावर राज केला आहे. तर मित्रांनो, ज्या जातीचे बंटवारा लोकांनी आपल्याला राज करून आपल्या समाजातील शिकल्या सवरलेल्या लोकांना गुलाम केलं आहे, तर गुलामातून मुक्त होण्यासाठी आपल्याला जे 801 जाती आहे त्यांना एकत्र यावं लागेल आणि एकत्र येऊन आपण भारत देशामध्ये जे राष्ट्रव्यापी जन आंदोलन करतो आहे त्याच्यामध्ये आपण सहभाग आणि साथ सहयोग दिलं पाहिजे. त्यासाठी आजची आपण ही कॉर्नर मीटिंग ठेवली आहे. त्याबद्दल मी सर्व इथे उपस्थित असलेले जे माझे विद्यार्थी आहे किंवा जे आपले कर्मचारी किंवा जे काही आपले कार्यकर्ता आहे त्यांना सुद्धा मी अभिवादन करतो. आणि कमी करतो.